माझ्यासारखा बिगनर्स ट्रेकर असेल तर हरिश्चंद्रगडावर जाणं हे त्याचं एक स्वप्नच असतं आणि हा स्वप्न मी पूर्ण केलं. चार हजार फूट उंचावर चढणं इतकं पण अवघड नाही आहे. आणि जेव्हा मी कोकण कड्याला पाहिलं तेव्हा मी निसर्गाचा खरा सौंदर्य अनुभवला. पहाटे पाच वाजता आम्ही ट्रॅकिंग चालू केली आणि इथे नवीन मित्र आणि खूप मजा आली. त्यानंतरला जे दृश्य आम्ही पाहायला मिळालं ते अद्भुत होतं. म्हणजे तीन तास सलग चालल्यानंतरला आपल्याला हे सगळं नजारे पाहायला मिळतात ना. तारामती शिखरवर जाता जाता आम्ही पूर्ण एक्झॉस्ट झालो होतो, म्हणजे पूर्ण थकलो होतो. इतक्या उंचावरती हातावरती दवाचे थेंब तयार होत होते. आणि मी गेलो होतो फिनिक्स ॲडव्हेंचर या ट्रेकर्स ग्रुपमधून. यांनी आम्हाला खूप चांगलं गायडन्स दिलं. हरिश्चंद्रगडाचं पौराणिक महत्त्व खूपच आहे. चला तर पाहूयात हरिश्चंद्रगडाला एकदम जवळून. म्हणजे तुम्हाला इथलं मंदिरापासून जुने जुने काही वस्तू असतील किंवा जुने मंदिर असतील, सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती पडेल. दादरवरून आम्ही निघालो रात्री आठ पंचेचाळीसची कसारा ट्रेन पकडली. हीच ट्रेन आम्हाला कसारा स्टेशनला अकरा वाजता सोडणार होती. मस्तपैकी चांदणं होतं आणि क्लायमेट पण खूप चांगला झाला होता. अकरा वाजून दहा मिनिटं झाली होती आणि कसारा स्टेशनला खूप गर्दी होती, म्हणजे ट्रॅकर्स लोक खूप होते, सॅटर्डे संडे होता म्हणून.
ऑल राईट, माझं नाव आहे Pankaj Waje. Welcome back again my YouTube channel. तर साडे अकरा झालेत आणि आम्ही कसाराला पोचलो. त्यानंतर इथून डायरेक्ट हरिश्चंद्रगडावरती जाणार आहे.
कसारा स्टेशनच्या इथे आपल्याला गाडी म्हणजे बस येते घ्यायला आणि बसमध्ये सुद्धा खूप एन्जॉय केला आम्ही. मी काय सिंगर नाही बनू शकत हे मला आता समजलं एडिटिंग करताना. आवाज खूप बेकार आहे माझा, पण हे रोड कधी संपतच नव्हते. कळसुबाई आणि हरिश्चंद्र अभयारण्याच्या इथे आम्ही पोचलो आणि इथे माहितीसुद्धा दिलेली आहे कुठलं स्थान कुठे आहे कसं काय. माझी तर झोप मोड झाली, पण क्लायमेट खरंच खूप चांगला होता, थंडगार हवा आणि आता खरंच खूप भूक लागली होती. आम्ही थांबलो आमच्या बेस कॅम्पच्या इथे. सकाळचे साडेतीन झाले होते आणि भूक लागली होती भरपूर. चहा पियाला आणि मॅगी खाल्ली. त्यानंतरला आपला पूर्ण ग्रुप जमा झाला फिनिक्सचा. त्यानंतरला सर्वांचे इंट्रोडक्शन घेतलं की कोण कुठे राहतं, काय करतं, स्पेशालिटी काय आहे स्वतःची, ते सगळं.
पाच वाजलेले आहेत आणि आपला ट्रेक चालू झालेला आहे. पूर्ण जे इन्फॉर्मेशन, जे गायडन्स सर्व द्यायचं असतं ते सर्व आमचं ओव्हरऑल ब्रीफिंग झाली, कसं काय करायचं आहे. त्यानंतर आता डायरेक्ट आपण वरती भेटूया, कारण की नाईट शॉट्स इतके चांगले येणार नाहीत असं मला वाटतं. आणि जर मी ट्राय करीन मध्ये मध्ये शॉर्ट्स ॲड करायचे, त्यानंतर मॉर्निंगचा आपण ड्रोन शॉट आणि सगळं काय खूप मजा येईल तुम्हाला. व्हिडिओ पूर्ण बघा.
आम्ही थांबलो होतो पाचनई गावाच्या इथे आणि इथूनच आम्ही ट्रेकिंग चालू केली. दहा मिनटं चालल्यानंतरला आपल्याला हरिश्चंद्रगडावरती जाण्याचा मुख्य रस्ता दिसतो. इथूनच सगळेजण ट्रेक करतात.
सकाळचे साडेसहा झालेले, म्हणजे दिवस उजडला होता आणि सॅटर्डे संडे असल्यामुळे खूप ट्रेकर्स आले होते हरिश्चंद्रगडावरती आणि भरपूर गर्दी असेल हे दिसूनच येत होतं. हरिश्चंद्रगडावर जाताना आपल्याला असं सीड्यांनी सुद्धा जावं लागतं. हरिश्चंद्रगडाची उंची चार हजार फूट आहे आणि मोस्टली सगळे रात्रीचे ट्रेक करतात, कारण की ऊन नाही, काही नाही, आरामात थंडगार हवा, तरी पण घाम तर येतच होता.
सो छोटासा एक पहिला पॅच आहे, ते आम्ही कंप्लीट केलं आहे. त्यानंतरला हे कॉर्नरनी डोंगराच्या इथून आपण जातोय, तिथून असं वळसा घालत घालत तिथून त्या पुढे पुढे असणार आपण. फोटोशूट चालू आहे. वा, I hope की आज पाऊस नाही पडणार. पाऊस पडला तर वाट लागली. काय ब्युटिफुल व्हॅली दिसते आपल्याला. हा जो स्पॉट आहे ना, खूप ब्युटिफुल प्लेस आहे आणि वाहतं पाणी आहे. सुपर. ड्रोन मी ट्राय करतो, चला थोडंसं उडवूया, शॉर्ट्स घेऊया जरा चांगले चांगले. भाऊ थकलाय, थकलास? <laughs>
टू बी ऑनेस्ट, सॅटर्डे संडेला तुम्ही ही जागा अवॉइड करा. जर तुम्हाला खरंच नेचरची मजा घ्यायची असेल तर सॅटर्डे संडेला नका जाऊ, ऑड डेला जा. वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला खुणा दिलेल्या आहेत, म्हणजे वाट कोणी विसरायला नको. हरिश्चंद्रगडावरती आदिवासी, कोळी, महादेव हे लोक राहत होते, म्हणजे राज्य करत होते. त्यानंतरला हा किल्ला मोगलांच्या ताब्यात गेला. सतराशे सत्तेचाळीस आणि अठ्ठेचाळीसमध्ये हा किल्ला परत मराठ्यांनी जिंकून घेतला मुघलांकडून आणि किल्लेदार म्हणून कृष्णाजी शिंदे यांची नियुक्ती केली.
जोश कसा आहे, जोश कसा आहे? मी आता तरीपर्यंत आपण एकदम नॉर्मल सरफेसला आलोय, जिथे आपल्याला गणपती आहे. आपलं कुठलं मंदिर आहे? शिवाचं मंदिर आहे ना?
गणपतीचं म्हणजे
गणपतीचं मंदिर आहे. ओके, गणपतीचं मंदिर आलंय, तिथे दर्शन घेऊया. जास्त लाईन असेल तर डायरेक्ट पहिलं वरती जाऊ, येताना दर्शन. बट क्लायमेट खूप भारी आहे.
त्यांना नाही दिसत.
दुखात गेलं ते. अच्छा, हां हां,
तुला दाखवलं ना मगाशी.
किल्ल्याचा हा तिसरा पॅच आहे, म्हणजे जिथे आपण शांत बसून थोडंसं विश्रांती करू शकतो. सगळेजण थकले होते भरपूर, कारण की चालायची आम्हाला सवय नाही ना. पण इथे नेटवर्क नव्हतं, तेव्हा मोबाईलला आम्ही विसरून गेलो होतो. फक्त मेमरीज कलेक्ट करण्यासाठी आम्ही मोबाईलचा यूज केला. त्यामध्ये आम्हाला खूप चांगले मित्र भेटले, खूप मस्ती मजा केली आम्ही. आणि कोणीतरी इथे आंबा घेऊन आला होता, आंबा खात होता.
हावरी बघ, हावरी. काढ बॅगेतले, काढ लवकर काढ.
अरे माकडं वाढणार इकडची.
काढ बॅगेतली. उष्टा नाही मला आवडत, उष्टा उष्टा नाही खात.
तिच्याकडे तिच्याकडे बॅग आहे, तिच्याकडून माग.
हावरी.
मला तिने दिला का? गप्पा बस, ती काय पण सांगते.
मला पाहिजे.
घे ना मग.
हा उत्साह नाही.
मला आंबा नाही दिला.
सो आम्ही डिसाईड केलंय तारामती पॉइंटला जायचं, कारण की कोकण कड्याला आपण येताना जाऊया. फॉग भरपूर आहे, भरपूर.
हरिश्चंद्र, तारामती आणि रोहिदास असे येथील तीन शिखर आहेत. आम्ही चाललो आहे तारामती शिखरावर. पुणे जिल्ह्यातील सर्वात उंच शिखर म्हणजे तारामती शिखर आहे आणि या शिखराची उंची चार हजार आठशे पन्नास फूट आहे.
तुम्हाला दिसत असेल की नाही माहिती नाही, पण आपल्याला तिथे वरती जायचं टॉपला. सुपर्ब आहे क्लायमेट. अशा प्रकारे आम्ही थोडं थोडासा रस्ता विसरलो. हे वरती नको येऊ, नाही परत मग उतरताना प्रॉब्लेम आहे. तिथून आहे. आम्हाला माहिती नव्हतं तरी आपण चढलो. ते लोक सांगतायत काय बघितले, अर्ध्या रस्ता आल्यावरती नंतरला त्यांनी सांगितलं. चला जाऊया.
काय करायचंय? जातात का ते सर पुढे?
This is risky patch, कारण की डायरेक्ट इथून दरी आहे, बंद आहे. हा जो थोडा पॅच आहे ना तो एक नंबर आहे. तिथून थोडंसं घोरपडे टाईप यायचं आहे सरकत सरकत, आणि इथे हा थोडा रिस्की आहे. हा हा थोडासा रिस्की आहे. सुपर.
चार हजार आठशे पन्नास फूट उंचीवरती होतो आम्ही. थकून फक्त नजारा एन्जॉय करत होतो, पण त्यामध्ये डोंगर आणि ढगामध्ये स्पर्धा चालू होती. खूप सुंदर असा नजारा होता हा. आणि आम्ही वरती चढायला सुरुवात केली. वरती जाताना आमच्या समोरच ढगांचं असं एक वादळ येत होतं. वादळ म्हणजे ढगं आम्हाला स्पर्श करून जात होती. इतक्या उंचावरती होतो आम्ही.
तिथे शंकराचं मंदिरसुद्धा आहे. पाया पडलो. त्यानंतरला थोडीशी मस्ती मजाक केली. आमच्या ग्रुपमध्ये सर्वात लास्ट येणारी ही मुलगी आहे, तिचा आम्ही सत्कार केला. त्यानंतरला पेटपूजा करायला सुरुवात केली, कारण की खूप भूक लागली होती. फिनिक्स ॲडव्हेंचर यांच्याकडून आपल्याला इथली माहिती सांगण्यात आली, तुम्ही ऐका.
म्हणजे समुद्र सपाटीपासून याची उंची आहे चौदाशे वीस मीटर, म्हणजे आहे चार हजार आठशे पन्नास. ओके, आता जसं होणार आहे, एखाद्या गडाचा किंवा एखाद्या जागेचा अशा विविध प्रकारे विविध प्रकारे आपण अभ्यास करताय, त्याचं उत्तम.
हो, मला माहिती आहे खूप जोराची हवा आहे आणि तुम्हाला काही ऐकायला नाही आलं, पण इथली माहिती तुम्ही गुगल किंवा विकिपीडियावरती तुम्हाला मिळून जाईल. हां, थोडा आराम करून झाल्यानंतरला आम्ही तारामती शिखरावरून कोकण कड्यावरती जायला निघालो आणि हातावरती दव पूर्ण जमा झाला होता, इतकी थंडी होती. खरंच खूप थंडगार वातावरण होतं वरती. पण एकच भीती होती, पाऊस नाही आला पाहिजे. पाऊस आला तर आम्ही गेलो.
सो आता मला थोडासा पाऊस भेटलाय आणि तुम्ही जी माहिती ऐकली असणार त्याचे मी थोडासा ब्रीफिंग करून मी स्टोरी टेलिंगमध्ये ऍड करीनच, बट माहिती ऑलरेडी खूप मोठी होती. हा जाधव,
आम्हाला माहीत नव्हतं की पुढे अवघड होईल, कारण की पुढचा जो पॅच आहे ना तो थोडासा अवघड होता.
मी आता सगळे इथे उतरतोय.
तुम्ही पहा.
कसरत करायला काय
आरामात, काय प्रॉब्लेम नाही, सगळे जाऊ, जाऊ, रिलॅक्स एकदम, का वांदा नाही. हा अवकाश जाऊ सावकाश.
मेलो तरी आपल्या जीवावर, जगलो तरी आपल्या जीवावर.
हा पॅच आहे थोडासा रिस्की. आता बघूया कसे कसे सगळे जातात, आपण एकदम आरामात जाऊ. पॅच होता, त्याच्यानंतरला डायरेक्ट शिडी एकदम इझी.
हा पॅच बिगनर लोकांना खूप रिस्की वाटू शकतो, कारण की समोरून डायरेक्ट खाली दिसतं, दरी दिसते, बट इझी होता, मला काही इतकं वाटलं नाही. त्यानंतर शिडीने खाली उतरल्यानंतरला असं या वॉटरफॉलच्या मधून छोटासा झरा आहे, त्याच्यामधून आम्ही चालत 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 गेलो. त्यानंतरला आम्ही अशा ठिकाणी पोचलो जिथे फक्त दगडावरती सात दगडच ठेवले आहेत, फक्त सात, त्याच्यावरती अजून दगड नव्हते. तुम्हीही पाहू शकता, खूप सुपर प्लेस वाटत होती ही.
ट्रेकच्या नंतरला आपण म्हणजे थोडंसं खाली उतरत आलो ना तर तुम्हाला हे एक असं प्लेस भेटेल. इथे तुम्हाला जिथेही दगडी दिसतील ना तर एका दगडीवरती एक दगड असे लावून ठेवलेले आहेत, एकावरती एक, एकावरती एक असं. आता इथे पण आहेत सात दगडी, सात, हा इथे पण आहेत, त्या तिथे पण आहेत, इथे इथे दिसतं ना, इथे या साईडला आहेत, छोटे छोटे बारीक बारीक पण करून ठेवले. तर हे एक प्रकारचं वेगळं काहीतरी आपण पाहायला भेटलं इथे.
हा थोडा आहे डिफिकल्ट आहे पण मस्त आहे. पण त्या कुठला पिक्चर रे तो? इश्क. राम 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 असं जातो ना तो.
परत आम्ही छोट्याशा एक दरीमध्ये म्हणजे धबधब्याच्या उगम ठिकाणी पोचलो. तिथून आम्हाला खाली उतरायचं होतं आणि पूर्ण स्लिपरी असा रोड होता, म्हणजे जाण्याचा ठिकाण होता. आणि त्यानंतरला आम्ही पोचलो आपल्या आवडीच्या ठिकाणी म्हणजे कोकणकड्यावरती. गडाच्या पश्चिमेकडे असलेल्या कोकणकडा हा एकदम आकर्षक ठिकाण आहे या गडाचं. तीन हजार फूट खाली कोकणात कोसळणारा हा कडा आहे आणि मध्यभागी जवळजवळ पंच्याहत्तर फूट अंतवक्र आहे. आणि या कड्याच्या मध्यभागी जर झोपून तुम्ही डोकावलात ना, सांभाळू ना, तर विराट स्वरूप तुम्हाला पाहायला मिळेल या कड्याचं. कोकणकडा हा महाराष्ट्रातील सर्वात उंच कडा आहे. या कड्यापासून आपल्याला कल्याणपर्यंतचं प्रदेश पाहायला मिळतं, जेव्हा पूर्ण सुंदर स्वच्छ वातावरण असतं तेव्हा. हरिश्चंद्र गडावरून आपल्याला पंधरा ते सोळा गड किल्ले पाहायला मिळतात. कोकणकड्याच्या माथ्यावरती एक मोठी भेगसुद्धा पडली आहे, तर जास्त पुढे जाऊ नका. कोकणकड्याच्या परिसरात तुम्हाला मॅगी, लिंबू पाणी आणि बरंच काही खायला मिळतं. आमचं लक आहे ना खरंच चांगलं होतं. आम्ही जेव्हा गेलो तेव्हा धुकं धुकं होतं, पण त्यानंतरला
आपला लक एवढा चांगला होता ना, गेलो तेव्हा पूर्ण फॉग होता कड्याला, कोकण कड्याला. त्यानंतर जरा वेळ थांबलो आणि काही लोक शंका आणि आरती करत होते. त्याच्यानंतरला जे पाहायला भेटलं ना आपल्याला ते एकदम अद्भुत होतं. तुम्ही ड्रोन शॉटमध्ये पाहिलंच असेल तर एकदम सुपर्ब होतं. आता आपण इथे केव्ज आहे, पाठीमागे जो मंदिर आहे ते आता नंतरला एक्सप्लोअर करू. खूप गर्दी आहे म्हणून आपण आधी केव्जमध्ये जाऊया, इथे ते एक्सप्लोअर करूया. तुम्ही जर बिगनर असाल तर इथे ट्रेक करायला इझी पण आहे आणि थोडं हार्ड पण बोलू शकतो. हवा इथून खालून घुसूया ना, इझी पण आहे, थोडं हार्ड बोलू शकतो. आणि मेन म्हणजे ना शूज आहे ना, शूज खूप चांगले घाला. आत्ताच आहे ना आमचा जो एक होता आमच्यासोबत आला होता, त्याच्या पायाला क्रॅम्प आला कारण की शूज चांगला नव्हता.
वरून होतो बाबा, वरून होतो.
हा बरं, हां नाही तू घसर
इकडनं चढत राहा.
नाही इथं आहे. Okay let's go.
या किल्ल्यावरती हिंदू प्राचीन लेण्यासुद्धा आहेत आणि ते पण सुमारे बाराव्या शतकापेक्षा जुने. सह्याद्रीतील अत्यंत दुर्गम किल्ला म्हणून याची ओळख आहे. आणि या किल्ल्यामध्ये गणपती बाप्पाची खूप मोठी मूर्तीसुद्धा आहे या लेणीमध्ये, तुम्ही पाहू शकता. गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन आम्ही निघालो आता जुन्या मंदिराकडे आणि ह्या लेण्या आजूबाजूलाच आहेत. तुम्हाला ह्या लेण्यामधून एक छोटासा धबधबासुद्धा पाहायला मिळेल. आणि आता आपण जाऊयात मंदिराकडे.
बाराव्या शतकातलं हा शंकराचा मंदिर आहे. याच्याच पुढच्या बाकी गणपती बाप्पाची छोटीशी मूर्तीसुद्धा आहे. आणि या मंदिराकडे जाताना तुम्ही चपलं आधीच काढा, कारण की आपण चालताना ज्या दगडाखाली जातोय त्याखालीही छोटे छोटे मंदिराचे अवशेष आपल्याला दिसतात. मंदिराचं बांधकाम पाहिल्यानंतरला हा मंदिर किती जुना असेल हे लक्षात येतं. त्यानंतरला गणपती बाप्पा, शंकर भगवान आणि देवी देवतांचं इथे खूप साऱ्या छोट्या छोट्या मूर्तीसुद्धा आहेत. हरिश्चंद्रगडावरती आपल्याला सर्वात मोठा शिवलिंग पाहायला मिळतो. त्यासोबतच चार स्तंभ होते, त्यातले तिन्ही स्तंभ आता पडलेले आहेत. जर तुम्ही कोकण कड्यावरती जाण्याचा प्लॅन करताय, हरिश्चंद्रगड पाहण्याचा प्लॅन करताय, तर फिनिक्स ॲडव्हेंचर यांचा मी नंबर दिलेला आहे, ते जाऊन तुम्ही बुकिंग करू शकता. आणि या ट्रिपचं बेस्ट पार्ट बोललो तर आम्ही सगळे अनोळखी होतो, ठीक आहे, नाही कोणाला कोण ओळखत होतं, बट ह्यामध्ये आमची इतकी चांगली बॉन्डिंग झाली. एकामेकांना चिडवणं, त्यानंतरला एकामेकाची टेल खेचणं. आणि जर तुम्हाला ही व्हिडिओ खरंच आवडली असेल तर शेअर करा, कमेंट करा आणि नाही आवडली असेल तरी पण कमेंट करा. काही चुकीचं बोललो असेल किंवा चुकलं असेल तरीही कमेंट करा, कारण की चुकी काढल्यानंतरलाच इम्प्रूव्हमेंट होते असं मला वाटतं. आणि भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Thank you so much.